नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बुलढाणा या ठिकाणी अवकालेले सहा क्विंटल जास्तीत दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे धुळे या ठिकाणी अवकालेले तीन क्विंटल जास्तीत दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे बार्शी या ठिकाणी अवकालेले त्र्याण्णव क्विंटल जास्तीत दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे राहुरी वांबोरी या ठिकाणी अवकालेले एक क्विंटल जास्तीत दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे राहता या ठिकाणी अवकालेले दोन क्विंटल जास्तीत दर पाच हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा.